Sindhudurg academy engineer doctor होण्याचा राजमार्ग. दहावी नंतर स्टेट बोर्डसह J E E, NEET, M H C E T, नाटासाठी integrated batch सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह ए सी क्लासरूम. सहा वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील ब्याऐंशी विद्यार्थ्यांना मेडिकल तर एकशे चौतीस विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क एक्क्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. मानवता हाच खरा धर्म, ही शिकवण थोर समाजसेवक साने गुरुजी यांनी आपल्याला दिली. शालेय जीवनात श्यामची आई धड्यातून साने गुरुजींवर झालेले संस्कार सर्वांनीच वाचले. कणकवली तालुक्यातील कासार्डे गावच्या प्रथम नागरिक असलेल्या महिला सरपंच निशा विद्याधर नकाशे यांनी हे मानवता धर्माचे संस्कार केवळ वाचले नाहीत तर आत्मसात करत प्रत्यक्ष कृतीतही आणले आहेत. कासार्डे गावात विजय नारकर हे मनोरुग्ण वृद्ध गावात नेहमीच पायपीट करत भटकत असतात. कासार्डे बंडवाडी रस्त्यावर आज सायंकाळी विजय नारकर हे असेच चालत असतानाच सरपंच निशा विद्याधर नकाशे यांच्या दृष्टीस पडले. दाढी केस अस्ताव्यस्त वाढलेली, अंगावरील मळकट कपडे, अंगाला पाण्याचा स्पर्श कित्येक दिवस झाला नसावा, अशा अवस्थेत असलेल्या नारकर यांची सरपंच निशाताई यांनी मोठ्या आस्थेने विचारपूस केली. माणुसकी धर्म जपत क्षणाचाही विलंब न करता नारकर यांना स्वतःच्या स्कूटीवर बसून त्यांनी घरी आणले. स्वतःच्या हाताने निशाताई यांनी नारकर यांचे वाढलेले केस कापले आणि दाढी सुद्धा केली. त्यानंतर त्यांना साबणाने स्वच्छ आंघोळ सुद्धा घातली. घालायला स्वच्छ निर्मळ शर्ट, पॅन्ट आणि कपडे दिले. गरमागरम वाफाळता चहा त्यांना प्यायला दिला. पोटभर खाऊ घातले. निशाताई यांनी मानवता धर्म जपत केलेल्या सेवेने साहजिकच नारकर यांच्या चेहऱ्यावर सुखद हसू उमटले होते. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हे स्वकृतीतून दाखविणाऱ्या कासार्डे सरपंच निशा विद्याधर नकाशे यांच्या या जनसेवेचे समाजातून कौतुक होत आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.